नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Morya Maharashtrian Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चला तर मग बघूया पितृपक्षात वाढीसाठी बनवली जाणारी लाल भोपळ्याची भाजी. कढईमध्ये दोन चमचे तेल ओता. त्यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकली व एक चमचा मी जिरे टाकले. मोहरी जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यात ठेचून घेतलेल्या पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या. त्यानंतर लसूण लाल होईपर्यंत चांगले परतून घ्या. नंतर कढीपत्ता व चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाका व सर्व मिश्रण परतून घ्या. एक छोटा बारीक चिरलेला कांदा मी घालत आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्या. बघा कांदा कसा लालसर झाला आहे. तसेच एक हळद एक चमचा हळद घालून तेलामध्ये परतून घ्या, कारण हळदीचा रंग भाजीला खूप छान येतो. हे सर्व परतल्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून त्यात परतून घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपी तुम्ही पाहू शकाल. भोपळ्याच्या साल भोपळ्याची साल काढून बारीक फोडी घे करून घेतल्या आहेत व त्यांना सर्व मिश्रणमध्ये परतून घेऊया. चांगले परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा सुके खोबरे म्हणजे डेसिकेटेड कोकोनट टाकले आहे व वरून थोडी कोथिंबीर वरून थोडी कोथिंबीर च व चवीनुसार मीठ टाकून झाकून वाफेवर शिजवून घेऊया. मीठ टाकून परतून घेऊया. चांगले परतून घेऊया. नंतर झाकण लावून ही भाजी वाफेवर शिजवून घेऊया. तुम्ही बघा भाजी वाफेवर किती छान शिजली आहे. व्यवस्थित सर्व एकजीव झाली आहे भाजी आणि कलर सुद्धा भाजीचा किती छान आला आहे बघा.
तुम्ही बघू शक शकता. बघा, मी तुम्हाला दाखवते, आपली भाजी पण छान शिजली आहे. किती छान आहे ना, सुरेख झाली आहे भाजी, तुम्ही पाहू शकता. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.